ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की मैपत कॉलवर म्हणत असतो, नाग कसला नाग, तू तर गांडूळ आहे गांडूळ. मग त्यावर नागराज म्हणतो मैपत. मग त्यावर मैपत म्हणतो एकशे तेरा टक्के. तर आता इकडे अर्जुनचा सीन त्यांनी दाखवलाय. अर्जुन कॉलवर म्हणत असतो, तुझा आवाज असा का येतोय? मग आता कल्पना आई अर्जुनला म्हणतात, आज परत कचरा आणि अस्मिताची वादावादी झाली आहे, अरे तिची तब्येत खूप बिघडली. मग त्यावर अर्जुन म्हणतो, आता त्याला आणखीन चान्स द्यायचे नाहीत, मी परत आल्यावर तो दिसता कामा नाही. तर आता इकडे प्रतापराव कचीरला म्हणतात, तुझ्यामुळे जर माझ्या मुलीला काय झालं ना तर तू फासावर कसा चढशील याची खात्री मी करून घेईन, प्लीज निघ असे म्हणून ते त्याला हकलवून लावतात आणि म्हणतात, माझ्या मुलीला परत छळायला इकडे येऊ नकोस, चल निघ असे म्हणून ते त्याला घराच्या बाहेर काढतात. तर पुढील प्रोमो खूपच रोमांचक असणार आहे. जर प्रोमो आवडला असेल तर लाईक करा, प्रोमो कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या जवळील लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा व त्यांनासुद्धा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला सांगा व आपल्या चॅनेलला असाच भरभरून सपोर्ट देत राहा. <clears throat> आणि तुम्हाला आपल्या चॅनेलवर असेच कोणते नवनवीन मालिकेचे व्हिडिओ बघायला आवडतील त्याही मालिकेचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे त्याही मालिकेचे आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवेल. धन्यवाद.